महाराष्ट्र, आपण बघूयात हिंदकेसरी संतोष वेताळ आबा यांचा चिरंजीव आज मैदानात आलेला आहे आणि कुस्तीचा श्री गणेश आज होणार आहे. हिंदकेसरी संतोष वेताळ आबांचा चिरंजीव आणि
तर खरोखरचा कुस्तीतला
महाराष्ट्राला जिथं मेडल असणारी अंजली वेताळ हिचा छोटा बंधू आज या कुस्ती मैदानात आलेला आहे.
पुत्र व्हावा गुन्हा त्याचा.
ए, तिकडे बघ.
कोणी कन्या पुत्र होते जे सात्विक.
आणि या कराड तालुक्याचं गोल्ड मैदानात आलं, भविष्य कुस्ती क्षेत्रातलं आज मैदानात आलेलं आहे.
आबांची दोन रत्न आहे. अतुल पवार यांच्या वतीनं सन्मान होतोय, करून घ्या. सम्राट वेताळ पहलवानाचा सन्मान. गौराजबा हात वरतीकर, दत्तात्रय निकम यांचा चिरंजीवच का बा? आणि मसूरचा पहलवान आहे, वस्ताद कुस्ती लावून.